सांगली चर्च सांगलीच्या वतीने नाताळ सण उत्साहात साजरा. जगाला शांती आणि प्रेम लाभू दे, प्रभू येशूच्या प्रार्थनेतून अभिवादन करण्यात आले आहे. सांगली चर्च सांगलीच्या वतीने आज ख्रिस्ती बांधवाच्या माध्यमातून नाताळ सण मोठ्या उत्साहात सण साजरा करण्यात आला. प्रमुख फादरांच्या वतीने प्रार्थना करण्यात आली. यावेळी जगाला शांती आणि प्रेम लाभू दे आणि जगावरच संकट टळू दे असे प्रभू येशूच्या चरणी प्रार्थना करण्यात आले. यावेळी मॉडरेटर प्रमोद कुरणे, चर्च अध्यक्ष अमित उजगरे, सेक्रेटरी मायकल चौगुले, खजिनदार इमॅन्युअल कोनेसागर, DB Kamble, Nilesh Chopde, Amit Ghodke, Vivek Kurne, Ashish Kurne, Vandana Kale, Shalan Kenche यांच्यासह सांगली चर्च सांगलीचे सर्व पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज सांगली चर्च सांगली या ठिकाणी पार पडले. ख्रिस्ताचा जन्म आम्हासाठी कसा अद्भुत आहे, कारण ख्रिस्त आम्हासाठी या पृथ्वी तलावर तारण घेऊन आला. मानवाच्या तारणाची ही अद्भुत मार्ग यावेळेला ख्रिस्ताच्या जन्मानं तयार झालेला. ख्रिस्ताच्या जन्माच्या अगोदर 700 वर्ष यशया संदेष्टा भविष्य करीत आहे की ख्रिस्ताचा जन्म होणार आहे. त्याचं नाव जे आहे तेही इमॅन्युएल असं आहे. इमॅन्युएल याचा अर्थ आम्हाबरोबर देव. ख्रिस्ताचा जन्म आम्हामध्ये झाला. ख्रिस्त मानव आणि देव रूपानं या पृथ्वी तलावर आला यासाठी की मनुष्यानं पापामध्ये राहू नये, तर त्याचं तारण व्हावं म्हणून ख्रिस्त या पृथ्वी तलावर आला. आजची ही विशेष उपासना परमेश्वरानं आशीर्वादित अशी केली, त्याचं गौरव आम्ही सर्वांनी एकत्रित येऊन गीताद्वारे, वचनाद्वारे, वचनातील मननाद्वारे, प्रार्थनेद्वारे केलं. याबद्दल मी देवाला धन्यवाद देतो, त्याची स्तुती आणि आराधना करीतो येशूच्या नावामध्ये, आमेन.
आज सांगली चर्च सांगली KCC याच्या वतीने ख्रिसमस हा सण मोठ्या उत्साहामध्ये व आनंदामध्ये साजरा करण्यात आला. प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म या पृथ्वीतलावर मनुष्याचं पाप हरण करण्यासाठी झाला आणि ती सुवार्ता या जगाला सांगण्यासाठी हा ख्रिसमस हा सण आहे आणि तो साजरा करण्याची संधी पुन्हा एकदा आम्हाला मिळाली. याबद्दल आम्ही प्रभू येशू ख्रिस्ताचे विशेष करून आभार मानतो आणि सी न्यूजच्या मार्फत संपूर्ण सांगली शहराला हा ख्रिसमस व येणारे नवीन वर्ष सुखाचे, समृद्धीचे व आरोग्याचे आणि भरभराटीचे जावो अशी मनपूर्वक शुभेच्छा देतो. Thank you.